नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे आपण कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेले अकराशे बत्तीस क्विंटल, कमीचा दर एक हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली बावन्न हजार चारशे पासष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बावीसशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी आवक आलेली नऊशे चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली तीन हजार एकोणतीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.